नमस्कार मित्रांनो, परत कोणत्या रस्त्यावर भेटलो तर पहिल्यासारखं कर. जुनं प्रेम आहे परत झालं तर जादूच होईल. स्वप्न, इच्छा आणि लोक जेवढे कमी असतील तेवढंच चांगलं. खूप सारे झो लोक घाण ठेवतात आणि त्यांच्याजवळ ज्यांच्याकडून थोडं प्रेम घेतलं होतं. मी दिसलो तर तू बेचैन होणार. प्रेमात असं एक असं पाहिजे, मन गुदमरल्यासारखं होत होतं जेव्हा कोणी मनात असतं पण सोबत नसतं. जी मुलगी आपलं नातं टिकव टिकवण्यासाठी हात जोडते तिचं प्रेम मित्रांनो कधीच खोटं नसतं. तहान लागली होती खूप, पण पाण्यात विष होतं. पिलं तर मेलो असतो आणि नाही पिलो तरी मरणार. फक्त दोन कोडी आयुष्यभर सुटली नाही. ना झोप पूर्ण झाली ना स्वप्न. आयुष्य म्हणाल तर अजून थांबायला पाहिजे होतं, तर थोडं थांबणं म्हणाले अजून वेळ आहे पाहिजे होता. तक्रारी तर खूप आहेत या जीवना तुझ्यावर, जे दिसलं ते तू पण कधी नशिबात नसतं. स्त्री एक स्वतंत्र व्यक्ती आहे, तिला सुद्धा तिच्या भावना व्यक्त करण्याचा अधिकार असतो. तिची सामाजिक कौटुंबिक स्थिती अनेक वेळा पुरुषाने समजून न घेतल्याने तिची किंमत तिला शून्य वाटते. पण अशा वेळी परपुरुषाने तिला किंमत दिली तर ती भावनिकतेने ती परपुरुषाकडे झुकायला लागते. स्त्री घरातील महत्त्वाची व्यक्ती असते, म्हणून सासू असो अथवा सून, तिची भावनिक आधार ती कायम शोधत असते. फिजिकल रिलेशन शेवटी येतं, कारण भावना जुळल्या तर फिजिकल रिलेशन होतं. स्त्री खूप कणखर असते. तिच्या सहनशीलतेचा अंत न पाहता मित्रांनो तिच्या भावनांचा विचार करा. मित्रांनो, याच कारणाने स्त्री परपुरुषाकडे लवकर आकर्षित होते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असाच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना मी विनंती करते.